नमस्कार, मी PRAMOD GOSAVI आणि प्रतिबिंबमध्ये आपलं स्वागत करतो. सन 2025 उजाडलं तेच वेगवेगळे वाद घेऊन उजाडलं. सुरुवातीच्या काळात मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण आलं. त्यातून आरोपाच्या फैरी झडत गेल्या, संशयाचे धुके निर्माण केले गेले आणि तब्बल 84 दिवसानंतर राज्य मंत्रिमंडळातील एक मंत्री धनंजय मुंडे यांचा मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला. वास्तविक पाहता मुख्यमंत्र्यांनी त्यांना राजीनामा देताना जो निर्वाणीचा इशारा दिला होता त्यानुसार ते 84 दिवसापूर्वी देखील वागू शकत होते, परंतु त्यांनी राजकारणासाठी त्या प्रश्नाचा वापर करून घेतला, किंबहुना तसा वापर झाला आणि धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न होतोय की काय अशी शक्यता किंवा संशय जनतेच्या मनात निर्माण झाला. अखेरीस 84 दिवसांनी का होईना धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला. हे प्रकरण शांत होतंय न होतंय तोपर्यंत आता कबरीवरनं राजकारण सुरू झालेलं आहे. संभाजीनगरपासून काही अंतरावर असलेल्या खुलताबाद येथे औरंगजेबच्या कबरीवरून पुन्हा एकदा वातावरण तापवलं जात आहे. गेल्या महिन्यात 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झालेल्या छत्रपती संभाजी महाराजांवरील छावा चित्रपटानंतर हा वाद पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांच्या कथित वक्तव्याने यामध्ये तेल ओतलं गेलं आणि हा वाद चिघळत गेला. भाजपचे साताऱ्याचे खासदार जे छत्रपती शिवाजी महाराजांचे थेट वंशज आहेत ते उदयनराजे भोसले यांनी औरंगजेबाची कबर उखडून टाका असं मागणी केल्याने आणखीन या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम होत गेलं. या संपूर्ण प्रकारामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया मात्र अतिशय वेगळी आहे. त्यांनी म्हटले की मला देखील कबर उखडून टाकावी असेच वाटत असल्याचं सांगितलं आणि पुढं त्यांनी जोडलं की काही गोष्टी कायद्यानं कराव्या लागतात असं म्हणून त्यांनी सावध प्रतिक्रिया जरी दिली असली तरी विश्व हिंदू परिषदेनं ही कबर काढून टाकण्याची मागणी केलेली आहे. ही कबर न काढल्यास कारसेवा केली जाईल असा इशारा देखील दिलेला आहे. कारसेवा म्हणजे काय असतं हे बाबरीच्या उद्ध्वस्त होण्याच्या प्रकाराने तमाम भारतीयांच्या लक्षात आलेलं आहे.
आता या संपूर्ण प्रकारामध्ये नागपूरमध्ये काल पुन्हा याच प्रकारावरून गोंधळ झालेला आहे. जाळपोळ झाली आहे, दगडफेक झाली आहे, पोलीस जखमी झाले आहेत, अनेकांची धरपकड सुरू झालेली आहे. एकंदर जर बघितलं आपण तर राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था अस्तित्वात आहे किंवा नाही असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडावा इतपत सध्याची परिस्थिती बिकट होऊन बसलेली आहे. रोज आपण वृत्तपत्र उघडल्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय, महिलांवरच्या अत्याचाराच्या बातम्या ह्या नित्यक्रम होऊन बसलेल्या आहेत. कुठं ना कुठं तरी महिलांवरचे अत्याचार घडतायत आणि पोलीस त्या संशयितेला लवकर पकडण्यात अपयशी ठरतायत. हा सगळा जो काय प्रकार आहे हा प्रकार कायद्याचं राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये नवीन आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये मुख्य प्रश्न जे आहेत, मग शेतकरी आत्महत्या करतोय. काल परवा युवा शेतकरी म्हणून ज्याला पुरस्कारानं गौरवलं गेलं त्या युवा शेतकऱ्यांना आत्महत्या केली. शेतकरी आत्महत्या करतोय, शेतीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतंय, शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाहीये आणि धर्म ही आपूची गोळी आहे असं मानलं जातं. ही काय एकदा डोक्यात भिनली की माणूस सैराट होऊन बसतो. अगदी तेच काम आज बेरोजगार मुलांच्या डोक्यात भरवण्याचं सुरू आहे. धार्मिक ध्रुवीकरणाच्या माध्यमातून आपली वोट बँक तयार करण्याचा हा निर्लज्ज प्रकार राजरोसपणे सुरू आहे. वास्तविक पाहता या संपूर्ण प्रकारामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाने तेल ओतायचं काम केलेलं आहे. यातलं कुणीही शांतता, सामाजिक सलोखा, शांतता जपली जावी यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसत नाहीये. आता काँग्रेसचे नूतन प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळे यांनी तर औरंगजेब आणि फडणवीस यांचा कारभार सारखाच असल्याचं म्हटलंय. त्यांचं वक्तव्य आणखी या वातावरण बिघडवण्याला कारणीभूत ठरत आहे. औरंगजेब क्रूर शासक होता आणि धर्माचा आधार घेणारे फडणवीस हे देखील क्रूर शासक आहेत, अशा प्रकारचा गंभीर आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षांनी केलेला आहे. वास्तविक पाहता ही वेळ नाही आहे की अशा पद्धतीनं एखाद्या घटनेचे पडसाद उमटणं ही ती योग्य वेळ नाही आहे. वास्तविक पाहता सामाजिक सलोखा कसा जपला जाईल, त्या शांतता कशी प्रस्थापित होईल याकडे सर्वच राजकीय पक्षांनी प्राधान्य देण्याची गरज आहे. परंतु आज मात्र एकदम वेगळं चित्र पाहायला मिळतंय.
नागपूरची दंगल झाली तोपर्यंत आता संसदेमध्ये भाजपच्या एका खासदारांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मागच्या जन्मी छत्रपती शिवराय होते अशा आशयाचं वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये आणखी एक काडी टाकण्याचं काम केलेलं आहे. वास्तविक पाहता छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर कुणाचीही तुलना होऊ शकत नाही. कालही ते शक्य नव्हतं, आजही नाही आणि उद्याही नाही. परंतु तरीसुद्धा एखाद्याची स्तुती करून आपलं राजकीय स्थान बळकट करण्यासाठीचा जो काय प्रकार चालू आहे, काँग्रेसमध्ये सुद्धा यापूर्वी एकदा आणीबाणी लागली त्यावेळेला त्यावेळचे काँग्रेसचे अध्यक्ष देवकांत बरुआ म्हणले होते की India is Indira आणि इंदिरा is India. असं होऊ शकत नाही हे 77 सालच्या जनमताच्या कौलानं सिद्ध करून दाखवलं होतं. आज अशी परिस्थिती झाली की अगदी पंतप्रधान मोदींना देवत्व देण्याची स्पर्धा भाजपमध्येच लागलेली आपल्याला पाहायला मिळते. जी अवस्था दिल्लीतल्या केंद्र सरकारची आहे तीच अवस्था महाराष्ट्रातल्या राज्य सरकारची आहे. इथेही फडणवीस हेच मुख्य सूत्रधार आणि मुख्य सर्वेसर्वा आहेत, म्हणून त्यांच्या कारभाराची स्तुती करण्याची सुद्धा स्पर्धा लागलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. पण वास्तवतः राज्यापुढचे भीषण प्रश्न जसेच्या तसे आहेत आणि कायदा आणि सुव्यवस्थेची धिंडवडे निघत आहेत. असा असून सुद्धा आपण अजूनही म्हणतो की महायुतीचं सरकार दमदार कामगिरी. कशाची दमदार, काय दमदार? हा सगळा प्रकार अतिशय लाजीरवाणा आहे, भारतीय संविधानाला अभिप्रेत नसलेला आहे. आज खरोखर महाराष्ट्राचं सध्याचं राजकारण पाहता आपल्याला असं दिसून येईल, मानापमान आणि अहंकाराच्या या खेळाची किंमत राज्यातील सर्वसामान्य जनतेला निश्चित चुकवावी लागणार आहे. त्यामुळे सर्वांनी डोकी शांत ठेवून राज्य पुढे नेण्यासाठी सर्व धर्म समभावाची संकल्पना प्रत्यक्षात उतरवावी लागेल, हीच ती वेळ आहे. परंतु या वेळेचं भान राज्यकर्त्यांना जर राहिलं तर ते आपल्यासारख्यांच्या भाग्याचं लक्षण मानावं लागेल. धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.